सूरज चव्हाण जे आहे finally Bigg Boss Marathi season फाईव्हचा विजेता जे आहे ते ठरलेला आहे. अभिजित आणि निकी ह्या दोघांनाही मागे सोडत हा जो आहे सूरज चव्हाण याने बिग बॉस फाईव्हचं एक पदक जे आहे, एक ट्रॉफी जी आहे ती मिळवलेली आहे. आणि याला अ, सूरज चव्हाणला जे आहे आता वेगवेगळ्या गोष्टीची ऑफर्स देखील येणार आहेत. आणि अ, बिग बॉस फिनालेच्या स्टेजवरतीच त्याला एका चित्रपटाची ऑफर झाली. केदार शिंदे जे आहेत त्यांनी त्यांच्या नवीन चित्रपट झापूक झुपूक, जो की जिओ स्टुडिओसोबत असणार आहे, त्याच्या चित्रपटाचा एक अ, नायक म्हणून, हिरो म्हणून, लीड ॲक्टर म्हणून सूरज चव्हाणला जे आहे ते घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की केदार शिंदे ज्यांनी की किती मोठ किती मोठमोठे चित्रपट मराठी इंडस्ट्रीला दिले, अशा डायरेक्टरसोबत आता डायरेक्ट सूरज चव्हाण जे आहे त्याला काम करायला भेटणार आहे. आणि त्यासोबतच बिग बॉसची ट्रॉफी पण भेटली. अ, मगाशी मी एक व्हिडिओ देखील बनवला होता ज्यामध्ये की चान्सेस होते, म्हटलं होतं की अभिजित जो आहे ते विनर ठरलेला आहे म्हणून, परंतु तोही अ, तेही जे आहे ते खोटं ठरलं आणि फायनली सूरज चव्हाण जो आहे तो बिग बॉसचा विनर ठरलेला आहे. तर तुम्ही किती खुश आहात त्या गोष्टीबद्दल नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.